आजपर्यंत हदगाव विधानसभा मतदारसंघाचं राजकारण आष्टीकर आणि जवळगावकर पाटील घराण्यापर्यंत मर्यादित राहिले. पण आष्टीकर घराण्यातील नागेश पाटील लोकसभेवर निवडून गेले आणि नव्या भिडूला इथं मार्ग मोकळा झाला. हदगावचे विद्यमान आमदार माधवराव जवळगावकर पाटलांना काँग्रेसने तिकीट रिपीट केले तर शिंदे गटाने इथून बाबुराव कदम कोहळीकरांना पुन्हा संधी दिली. हदगावमध्ये पारंपरिकपणे काँग्रेस विरुद्ध सेना असा सामना होतो. 1995 पर्यंत हदगावमध्ये काँग्रेसचं एकहाती वर्चस्व होतं. पण 1995 साली शिवसेनेनं काँग्रेसचं वर्चस्व मोडीत काढत इथं आपला भगवा फडकवला. 1995 ते 2004 अशा सलग 3 टर्म शिवसेना हदगावमध्ये निवडून आली. पण 2009 साली काँग्रेसने सेनेला धक्का दिला. थोडक्यात सांगायचं तर हदगावची लढाई 90 पासून काँग्रेस विरुद्ध सेना अशी राहिली आहे, ज्यात कायम एक पक्ष हदगावमध्ये प्रभावी राहिलाय असं चित्र नाही. पण हदगाव विधानसभेची निवडणूक नेहमीच प्रस्थापितांमध्ये राहिली आहे. यावेळी हदगावमध्ये तिसऱ्या पक्षाने पण बाजी मारली. या पक्षाचं नाव आहे संभाजीराजेंचा स्वराज्य पक्ष. स्वराज्य पक्षाने इथून माधवराव देवसरकरांना मैदानात उतरवले. प्रस्थापितांच्या लढाईत स्वराज्य पक्षाचे माधवराव इथं जायंट किलर ठरतील असं बोललं जात आहे. देवसरकर यांच्यामुळे हदगाव विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चुरस आल्याचं बोललं जात आहे. पण देवसरकर यांच्यामुळे हदगाव विधानसभेत कशी चुरस निर्माण झाली, देवसरकर हदगावमध्ये टफ फाईट देतील का, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि आपण पाहताय बोल भिडूचा स्पेशल सेगमेंट मतदारसंघाचं राजकारण. हदगावची लढाई टफ कशी आहे जाणून घेण्याआधी हदगावमधली सध्याची ग्राउंडवरील परिस्थिती जाणून घ्यावी लागेल. वर सांगितल्याप्रमाणे हदगावमधील मुख्य लढत काँग्रेस, शिंदे गट आणि स्वराज्य पक्षात आहे. काँग्रेसने इथून माधवराव जवळगावकर पाटलांना उमेदवारी दिली आहे, तर शिंदे गटाने बाबुराव कदम कोहळीकरांना तिकीट दिलंय. स्वराज्य पक्षाने इथून माधवराव देवसरकरांना मैदानात उतरवलंय. हे तिन्ही उमेदवार मराठा समाजातील असल्यामुळे मराठा मतांचं विभाजन होईल असं बोललं जातंय. त्यामुळे हदगावमध्ये सध्या ओबीसी आणि दलित फॅक्टर इथं महत्त्वाचा ठरू शकतो. हदगावमध्ये ओबीसी समाजाची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. त्या खालोखाल 19% दलित आणि 13% आदिवासी समाज आहे. त्यामुळे मराठा मतं सोडून इतर समाजाची मतं हदगावमध्ये जो मिळवेल त्याचा विधानसभेत विजय निश्चित मानला जातोय. जरांगे फॅक्टर प्रभावामुळे काँग्रेस आणि शिंदे गटानं इथून मराठा उमेदवार दिलेत. त्यामुळे ओबीसी समाज महाविकास आघाडी आणि महायुतीवर नाराज असल्याचं बोललं जात आहे. दलित समाज सुद्धा दोन्ही पक्षांवर नाराज असल्याच्या चर्चा आहेत. आदिवासी समाजाकडे वारंवार प्रस्थापित पक्षांनी दुर्लक्ष केल्यामुळे आदिवासी समाज सुद्धा प्रस्थापित पक्षांच्या विरोधात जाईल असं म्हटलं जात आहे. थोडक्यात सांगायचं तर हदगावमध्ये सध्या तिसऱ्या पक्षाच्या पर्यायाकडे लोक पाहत आहेत. त्यामुळे इथं स्वराज्य पक्षाच्या माधवराव देवसरकर यांना संधी असल्याचं बोललं जात आहे. स्वराज्य पक्षाचे माधवराव देवसरकर हे मराठा समाजातून पुढे आलेले नेतृत्व. नुसतं मराठा चळवळच नाही तर शेतकरी आंदोलन, युवकांना नोकऱ्या मिळाव्यात यासाठी केलेलं आंदोलन, शेतकऱ्यांना हमी भाव आणि पीक विमा मिळावा यासाठी केलेलं आंदोलन, यामुळे माधव देवसरकर हदगावमधील जनतेत चांगलेच लोकप्रिय झाल्याचं बोललं जातं. आजपर्यंत नांदेड जिल्ह्यात जो अशोक चव्हाण यांनी प्रस्थापितांचा पॅटर्न सेट केला होता तो मोडून काढण्याचा प्रयत्न वेगवेगळ्या माध्यमातून देवसरकर यांनी केला असल्याचं बोललं जातं. या सगळ्या घडामोडीत देवसरकर यांच्या पथ्यावर पडणारी पहिली गोष्ट म्हणजे जरांगे फॅक्टर.
हदगावमध्ये मराठा समाजाची संख्या सर्वात जास्त असल्याचं बोललं जातं. त्यामुळे वेगवेगळ्या मराठा आंदोलनाच्या माध्यमातून प्रसिद्ध झालेल्या देवसरकर यांच्या पाठीमागे मराठा समाज उभा राहील असं बोललं जातंय. माधव देवसरकर यांच्या पथ्यावर पडणारी दुसरी गोष्ट म्हणजे मराठेतर समाजाची महाविकास आघाडी आणि महायुतीवर असणारी नाराजी. मराठा ओबीसी वादाच्या पार्श्वभूमीवर सगळे समाज प्रस्थापित पक्षांवर कंटाळलेत, त्यामुळे त्यांची मतं तिसरा पर्याय असलेल्या स्वराज्य पक्षाकडे वळू शकतात. देवसरकरांच्या पथ्यावर पडणारी तिसरी गोष्ट म्हणजे संभाजीराजे यांची त्यांना असलेली साथ. या विधानसभा निवडणुकीत संभाजीराजे, बच्चू कडू, राजू शेट्टी आणि दीपक केदार यासारख्या नेत्यांनी एकत्रित येऊन परिवर्तन महाशक्ती ही आघाडी स्थापन केली. वेगवेगळ्या समाजातून आलेले हे नेते महाविकास आघाडी आणि महायुतीला पर्याय म्हणून उभा राहतील असं बोललं जात होतं, ज्याचा फायदा माधवराव देवसरकरांना होऊ शकतो असं बोललं जातंय. दीपक केदार यांच्यासारख्या दलित नेत्यांमुळे हदगाव विधानसभेतील दलित मतं देवसरकरांना मिळू शकतात अशा देखील चर्चा आहेत. देवसरकरांच्या प्रचारासाठी स्वतः संभाजीराजेंनी जातीनं लक्ष घातल्याचं बोललं जातंय. देवसरकर यांनी सुद्धा प्रचारात आघाडी घेतल्याचं सांगितलं जातंय. माधव देवसरकर यांच्या विरोधात हदगाव विधानसभेतून काँग्रेसचे माधवराव पाटील जवळगावकर उभे आहेत. मूळचे अशोक चव्हाण गटाचे मानले जाणारे माधवराव जवळगावकर पाटील अशोक चव्हाण काँग्रेस सोडून गेल्यानंतर सुद्धा काँग्रेसमध्येच राहिले. जवळगावकर पाटील यांचे वडील निवृत्तीराव पाटील 1978 साली जनता पक्षाच्या चिन्हावर निवडून आले होते. त्यामुळे माधवराव जवळगावकर पाटलांना राजकीय पार्श्वभूमी होती. माधवराव जवळगावकर पाटील पहिल्यांदा आमदार झाले ते 2009 साली. यावर्षी त्यांनी सेनेच्या बाबुराव कदम कोहळीकरांचा 44,000 मतांनी पराभव केला होता. 2014 साली सेनेच्या नागेश पाटील आष्टीकरांकडून माधवराव पाटील 13,000 मतांनी पराभूत झाले. पण 2019 साली सेनेच्या बाबुराव कदमांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवल्यामुळे सेनेच्या मतांचं विभाजन झालं आणि त्याचा फायदा काँग्रेसच्या माधवराव पाटलांना झाला व ते दुसऱ्यांदा आमदार झाले. पण मागील 5 वर्षात माधवराव पाटलांचा लोकांच्यात संपर्क नसल्याचं बोललं जातंय. त्यामुळे यावेळी त्यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सी असल्याच्या चर्चा होत आहेत. याशिवाय आजपर्यंत माधवराव पाटलांच्या मागे अशोक चव्हाणांचा गट असायचा, तो आता असणार नाहीये. त्यामुळे हदगाव विधानसभेत काँग्रेस बॅकफुटला गेल्याचं बोललं जातं. आता माधवराव पाटलांच्या मागे ताकद आहे ती हिंगोलीचे खासदार नागेश पाटील आष्टीकरांची. आष्टीकर काँग्रेसला किती मदत करतात यावर माधवराव पाटलांचे गणित अवलंबून असणार आहे. दुसरीकडे शिंदे गटाचे बाबुराव कदम यांनी हदगाव विधानसभेची जोरदार तयारी केली. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी हिंगोली लोकसभेची निवडणूक लढली होती, ज्यात त्यांचा पराभव झाला. याआधी 2009 साली बाबुराव कदम यांनी हदगाव विधानसभेची निवडणूक लढवली होती, ज्यामध्ये त्यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. 2019 साली बाबुराव कदमांनी सेनेची उमेदवारी न मिळाल्यामुळे अपक्ष म्हणून निवडणूक लढली होती. यात ते 60,000 मतांसह दुसऱ्या क्रमांकावर फेकले गेले होते. थोडक्यात सांगायचं झालं तर आतापर्यंत लढलेल्या सर्वच निवडणुकीमध्ये बाबुराव कदमांचा पराभव झाला.
त्यामुळे लोक त्याच त्याच चेहऱ्याला हदगाव विधानसभेत कंटाळले असल्याचं बोललं जातंय. हदगावमध्ये सेनेचे अनेक स्थानिक नेते त्यामुळे यावेळी वेगळा पर्याय शोधू शकतात. प्रस्थापित नेत्यांच्या या आव्हानाला उत्तर म्हणूनच स्वराज्य पक्षाने इथून माधव देवसरकरांना संधी दिली आहे. माधवराव देवसरकरांच्या उमेदवारीबद्दल बोलताना संभाजीराजे छत्रपती म्हणाले की अनेक वेळा मराठा आरक्षणाच्या संदर्भात माधवराव देवसरकरांना कैद झाले. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी अनेकदा मी देवसरकरांना भांडताना पाहिले, त्यामुळे त्यांना उमेदवारी दिली. राजकारण नीच पातळीवर गेलं असताना माधवराव देवसरकरांच्या माध्यमातून आम्ही परिवर्तन घडवून आणणार आहोत. थोडक्यात सांगायचं झालं तर हदगाव विधानसभेतील जातीय समीकरण, प्रस्थापित पक्षांना कंटाळलेले लोक आणि संभाजीराजेंच्या पक्षाने निर्माण केलेला नवीन पर्याय यांच्या बळावर माधवराव देवसरकर बाजी मारतील असं चित्र आहे. तुम्हाला काय वाटतं, माधवराव देवसरकर हदगाव विधानसभेत बाजी मारतील का? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.